Hi guys, Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर चला गाईज, आजचा आहे शनिवार आणि आम्ही चाललोय, संध्याकाळची वेळ झालेली आहे. शुभ संध्याकाळ. आम्ही चाललोय हॉस्पिटलमध्ये, तर बघत राहा, भेटूया आपण हॉस्पिटलमध्येच.
आले दुसऱ्या माड्यावर हॉस्पिटलला. चला भेटूया.
हाय गाईस, आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये.
गाईज, आम्ही थोडंसं लेट झालो कारण दोन ते पाचमध्ये पन्नास रुपये फी आहे, तर एक तीन मिनिटासाठी लेट झालो तर लगेच शंभर रुपये फाईन घेतली. फाईन नाही म्हणजे फी है ना. आता आलोय दवाखान्यात, बघू शकता तुम्ही. दाखवा ना पूर्ण दवाखाना. जायचंय. अलाउन्स होते अशी नावाची इथं आणि मग आतमध्ये चेकअपला गेलो. यस.
काय बोलले? हा, चेकअप होत आहे.
तर गाईस बघा, मम्मी डॉक्टरकडे गेली. मम्मी चेकअप करते बघा. तिथे टी व्ही पण लावली बघायसाठी की काय होतंय डोळ्यामध्ये काय नाही. तर तिकडे पप्पा बसले इकडे, पप्पा तिकडे बघील काय बघा. बघा बघा गाईस, मम्मीचं चेकअप होतंय. बघ गाईस, मम्मीच्या डोळ्यामध्ये काहीतरी दिसतंय गोट्यासारखं. तर मम्मीच्या डोळ्यात सुटले मम्मीचा डोळा बघा.
बघा झूम करून बघा, झूम. हे पप्पा आहे आणि माझी मम्मी.
बघू शकता गाईज, चेकअप झालेला आहे आणि आम्ही आता निघालोय घरी, कारण आम्हाला झाले इथं तीन तास झाले ना,
साडेसात झाले.
मग तीन तास झाले आम्हाला इथे येऊन. तर हा बघा सोनू कसा पावसात नाचतोय. हे बघा पाऊस पण आलेला आहे.
चलो पाऊस, चला.
चला जाऊया पटकन घरी भेटूया.
तर बघा गाईस, आम्ही जेवायला बसलेलो आहे. या तुम्ही पण जेवायला गाईस. तर बघा जेवणमध्ये मस्त खिचडी बनवलेली आहे, खिचडी भात. तर तुम्ही पण या गाईस जेवायला. हा बघा सोनू, तुमच्या कुसुमताईचा डोळा जाम दुखत होता, त्यामुळे आम्ही दवाखान्यात गेलो होतो चार साडेचारला.
हा खिचडी भात आणि चिकन फ्राय. गेलो मगाशीच आलो घरी.
तीन तासानंतर नंबर लागला, आठ वाजता घरी आलो गाईस. आणि आता जेवायला बसलेलो आहे, तर तुम्ही पण या जेवायला. आणि चला तर मग जेवून घेऊया आणि जेवण झाल्यावर भेटूया.
गाईस, आमचं जेवण झाले आणि मम्मी पप्पांचं इथं भांडणं चालू, ब्लॉग काढला नाही म्हणून.
हा ना, चला गाईस, भेटूया नंतर.
तर तर गाईस, ब्लॉग इथे एंड करायची वेळ आली आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा. अजिबात विसरू असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघत जा, ब्लॉग बघत जा. आणि चला गाईस, jay bhim, जय संविधान, जय हिंद, Jai Maharashtra.
Good night.
Good night, stay drink, bye bye. असेच नवीन ब्लॉग काढत आहे. Bye bye, good night.